आता किक्का मारून फेस आला. चालू आहे. 140 बायका आहेत रोपेत बाई, म्हणून चालून जाऊ त्या डेस्क्यान. चालू. कोण फोन करलंय मग मला आधी फेस आलाय मी. हॅलो.
हॅलो, सकाळी उजवाडल्यापासून 836 रिंगा केलो. आप्पा कुठं आहे?
अहो, किती फोन करू, फेस आला गाडीचे किक्का मारून. एक तर 140 बायका आहेत रुपये आज आणि त्या 140 बायका हुनहुनीत चहा घेऊन जाऊ जाय. म्हातारी डेस्क पण ठेवली ना कट्ट्यावर, गाडी चालवणार बटरची पिशवी आहे. काय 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 काम आहे बोला.
अहो, मलाच फेस आला सकाळच्या रिंगा करून. आप्पा कुठं आहे?
अहो, काय झालंय, आप्पा का नाही भानुशीवर फोन देऊन गेलाय तो, परसाड गेलाय, लांब आहे जरा, परसाड गेलाय तो. आणि मला एक तर रुपयेत बायका इथं चहा घेऊन जाऊ जाय आणि बटर बी मऊ ना. काय बोला, तुमचं काय काम आहे बोला. हा सांगा.
अहो, आप्पाच्या बरड्यात काय काय आणि तुम्ही कोण?
अहो, मी आप्पाचा चुलत भाऊ आहे का नाही, त्याच्या भावजाईच्या नंदेचा भावजेचा पोरगा बोलतोय मी. बोला काय पाहिजे?
अहो, आप्पाच्या बरड्यात काय काय?
अहो, आप्पाच्या पड्यात दुधी भोपळा आहे, खाजुकली आहे, पिशेरीचं शिरा आहे, हाफ कणीज आहे, परत एवढं लांब पडवळ आहे. तुम्हाला काय पाहिजेत? आणि पाहिजे तर बांध्यात घुस बी आहे, एका तासात 40 पिशव्या शेंगा बोलते. काय पाहिजे बोला. हो?
अयो यो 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 यो, आप्पाचा विषय झालाय.
हो, आता कसं आहे माहिती आहे, माझा चहा थंड इचून देतो. तुम्हाला सांगतो आप्पाकडे काय काय. आप्पाकडे मिशी करतील कात्री आहे, छत्री आहे 12 कड्याची, परत भांड्याचा साबण आहे, आंघोळीचा साबण आहे, परत पाकाळ्यात एक हे ठेवल्या नाही, चप्पल ठेवल्या नाही. आणि तुम्हाला काय पाहिजे सांगा. आणि आप्पाच्या दारात का नाही एक दगड आहे, हे बघा तिथे का नाही असं पांढरा बेडूक आहे. पाहिजे तुम्हाला पांढरा बेडूक?
आप्पाचा विषय आडा.
<laughs>